तुम्ही जिवंत आहात की मृत? रावणाला अंगदाने सांगितले होते मृतकाचे 11 प्रकार. रामायणानुसार फक्त श्वास घेणे म्हणजे जीवन नाही. राम रावण युद्धादरम्यान अंगदाने रावणाला ललकारत म्हणाले, तुला मारून काय उपयोग? तू तर आधीपासूनच मृत आहेस. हे ऐकून रावण चकित झाला. तेव्हा अंगदाने त्या 14 दुर्गुणांचे रहस्य सांगितले. जे कोणामध्ये असतील तो मनुष्य जिवंत असला तरी मृतक समान मानला जातो. त्रेतायुगातील ह्या गोष्टी आजही तितक्याच लागू होतात. एकदा विचार करा, यापैकी कोणता दुर्गुण आपल्यालाही मृत समान तर बनवत नाही ना? जिवंत असूनही मृत समजले जाणारे 11 दुर्गुण. रामायणानुसार लंकार कांडातील उपदेश.
1. कामवश, अत्यंत भोगलालस. जो मनुष्य सतत विषयभोगात, वासनांमध्ये आकंठ बुडालेला असतो, ज्याच्या इच्छा कधीच संपत नाहीत, तो आधीच मरण पावलेल्यासारखा असतो. 2. वाममार्गी, नियत विपरीत चालणारा. समाज, शास्त्र, परंपरा यांच्याविरुद्ध बंडखोरी, सतत नकारात्मकता आणि नियमभंग हे मृतकाचे लक्षण मानले आहे. 3. अतिशय कंजूस, कृपण. ज्याच्याकडे धन असते पण धर्मकार्य, दान, सेवाकार्यांसाठी एक रुपयाही खर्च करत नाही, तो मृत समान. 4. अतिदरिद्र, आत्मविश्वासहीन. इथे फक्त पैशाची गरिबी नव्हे, तर मनाची गरिबी, स्वाभिमान, धैर्य आणि आत्मविश्वासाचा अभाव हेही मृतत्वाचे लक्षण आहे. 5. विमूढ, मूर्ख, विवेकहीन. ज्याच्यात स्वतःचा विचार, निर्णयक्षमता नसते, जो सर्व बाबतीत इतरांवर अवलंबून असतो. 6. अजसी, बदनाम, अपकीर्ती आलेला. ज्याची समाजात प्रतिष्ठा नाही, जो अपकीर्तीत जगतो, तो जिवंत असला तरी मृतासमान. 7. सदा रोगवश, सतत आजारी. जो नेहमी रोगग्रस्त असतो, शरीराने दुर्बल आणि दुःखी असतो, तोही जीवनाचा आनंद गमावून बसतो.
8. अतिबुढा, पूर्ण आश्रित वृद्ध. जेव्हा वयामुळे शरीर अंग निकामी होतात, मनुष्य पूर्णपणे दुसऱ्यांवर अवलंबून राहतो. अंगद म्हणतात, ही सुद्धा मृत्यूसमान स्थिती आहे. 9. सतत क्रोधी. ज्याला क्षणभरही संयम नाही, क्रोधामुळे ज्याचे मनबुद्धी दास्य बनलेली असते, तो जणू मृतच. 10. अघखानी, पापाची कमाई खातो. ज्याचे जीवन पापाच्या, बैमानीच्या कमाईवर चालते, तो स्वतःही मृतासारखा आणि कुटुंबालाही त्याचा दोष लागतो. 10. तनुपोषक, फारच स्वार्थी.